काल मैदान झालं पलूस तालुका, जिल्हा सांगलीमध्ये. त्या मैदानात सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि सप्त हिंद केसरी भारत ही जोडी पळणार होती एकत्र. परंतु काय झालं अचानक की तो पायरा कॅन्सल करण्यात आलेला होता. बघितलं किरण आप्पा आपले, त्यांनी नाराजी व्यक्त केली. करायलाच पाहिजे, का नाही करायला पाहिजे? कारण तुम्ही अगोदर सांगितलं की बकासुर आणि भारत हे पळणार आहेत आणि टायमिंगला मैदानामध्ये गेल्यानंतर तो पायरा चेंज होतोय. नक्कीच खूप वाईट वाटलं काल, कारण तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि सगळ्यांचा लाडका बैल भारत ही जोडी आजपर्यंत कधीच एकत्र पळाली नव्हती. नक्कीच एकत्र पळणारच होती काल, परंतु काय झालं अचानकपणे, पण कारण काय माहीत नाही आपल्याला. परंतु ही जोडी पळायला पाहिजे होती. सबंध महाराष्ट्राची इच्छा होती की दोन्ही नंदी टॉपचे आहेत, सगळ्या महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत. एक जण दशम हिंद केसरीचा किताब आहे ज्याच्या नावावरती आणि एकाच्या नावावरती सप्त हिंद केसरी भारत. नक्कीच तुम्हाला माहीत आहे बकासूरचे विक्रम मोडणं शक्य आणि भारत तुम्हाला माहित आहे म्हातारा झालाय तरी पळतोय, तरी अंगात त्याच्या रग आणि धमक एवढे आहे. नक्कीच काल जर पळाली असती एक इतिहास झाला असता, कारण आजपर्यंत बकासुर आणि भारत कधीच पळाले नाहीत. बकासुर सगळ्यांसोबत पळाला पण भारतसोबत अजून पळालेला नाही. नक्कीच लवकरच पळावी जोडी, हात जोडून विनंती, ही जोडी लवकरात लवकर पळवावी. सबंध महाराष्ट्र वाट बघत होता काल. खरंच नाराज व्यक्त झाली, मग आमची पण नाराजी व्यक्त झाली. मी पण बकासुर फॅन आहे. पळायला पाहिजे, लवकरच पळायला पाहिजे. धन्यवाद.